Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दोडका म्हणलं की प्रत्येकाचे नाकं मुरडतात घरातल्या, पण आज मी दोडक्याची अशी खमंग तुम्हाला भाजी आणि चवदार बनवणार आहे की तुम्हाला खावंसंच वाटेल असा मस्त प्रकारचा मसाला आणि एकदम भन्नाट चव देणारी रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग वेळ न घालवता मस्त दोडक्याच्या भाजीची सुरुवात करूया. दोडका हा लांब सडक जरी दिसत असला तरी हा कवळा आहे. प्रथम आपल्याला ह्या दोडक्याचे शिरा काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही सुरीनं किंवा चमच्यानं शिरा काढू शकता. अशा प्रकारे शीर काढणे म्हणजेच पाहू शकता ही जी वरची लेअर आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि जास्त खरडून काढायची नाही, कारण शिजते वेळेस गाळ होतो. हा कवळा आहे, जरी मोठा असला तरी कवळा आहे. पाहू शकता अगदी एका वेळेसच सगळी शिरा निघत आहेत आणि चमच्याच्या अशा साईडनं आपल्याला शीर काढून घ्यायची आहे, कारण ती जास्तही निघत नाही आणि कमीही निघत नाही, एकदम योग्य ते निघते. चाकूनं ते यूज केल्यानंतर तुमची जास्त शीर निघल आणि जास्त दोडक्याचा भाग कट होईल. त्यासाठी पाहू शकता अशा प्रकारे बोलत बोलत पूर्ण मी दोडका वरची शीर काढून घेतलेली आहे. पाहू शकता एकच मिनिटात आपल्या दोडक्यावरची पूर्ण शीर काढून झालेली आहे. आता हा दोडका आपण अशा कंडिशनमध्ये ठेवायचा आहे. कंडिशनमध्ये ठेवलेला आहे आणि दोडक्याच्या सुरुवातीचा भाग अगदी थोडासा कट करायचा आहे आणि तुम्हाला जेवढे आकार घ्यायचा आहे तेवढा तुम्ही आकार अशा कंडिशनमध्ये ठेवून कट करू शकता. तर पाहू शकता मला दोनच व्यक्तीची घरात भाजी करायची आहे, तर मी ही साईड घ्यायची नाही, कारण ही साईड ही फोस असते. तर अशा प्रकारे मी फक्त 5च तुकडे केलेले आहेत आणि ह्या आपल्याला चाकून अगदी आपण भरलं वांगं कट करतो त्या पद्धतीनं अशा प्रकारे फुल करायचं आहे. जास्त जर तुम्ही करचाल तर मग दोडक्याचे 2 तुकडे होतील. तर अशा प्रकारे मी फुल करून घेत आहे दोडक्याचं. पाहू शकता अशा प्रकारे करून घेणार आहे मी पाचही तुकड्याचे, जास्त खोलवर करायचे नाही. अशा प्रकारे मी एकंदर पाचही तुकड्याचे फूल करून घेतले आहेत. आपण सारण तयार करेपर्यंत हा दोडका आपल्याला पाण्यात ठेवायचा आहे. भरपूर अशा पाण्यात दोडका मी ठेवत आहे एका साईडला. आता आपल्याला दोडक्यासाठी खास म्हणजे कांदा घ्यायचा आहे. कांदा जास्त मोठा घ्यायचा नाही, फक्त फोडणीसाठी आपल्याला घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे अतिशय बारीक अशा कंडिशनमध्ये मी कांदा चिरून घेणार आहे. चिरताना आपल्याला दक्षता घ्यायची आहे. शक्यतो कांदा हा बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण आपल्याला हा कांदा पेस्टसाठी यूज न करता आपल्याला फक्त फोडणीसाठी करायचा आहे. फोडणी व्यवस्थित तळता यावं आणि तो दिसणार नाही भाजीत, अशा कंडिशनमध्ये आपल्याला बारीक मी मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे. पाहू शकता, टॅमॅटो मीडियम साईजचाच घेतलेला आहे. तेही आपल्याला खास फोडणीसाठीच यूज करायचं आहे, त्यामुळे तेही अतिशय बारीक असं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. जेवढं बारीक चिरचाल तेवढं टेस्टही जास्त येईल आणि सारण आपलं टचटच भाजी दिसणार नाही. तर पाहू शकता, अतिशय बारीक अशा कंडिशनमध्ये मी चिरत आहे. सुरू केलेलं आहे, लोखंडी कढई ठेवलेले आहे. आता आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप थोडेसे परतून घ्यायचे आहेत. मी अगदी थोडेसे घेतलेले आहेत, ते परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून मस्त स्ट्रक्चर येईल आपल्या भाजीला. अगदी 2च मिनटं मी परतून घेणार आहे, तेलाचा यूज करणार नाही. आपले सुक्या खोबऱ्याचे काप परतून झालेले आहेत. पांढरे तीळ फक्त आपण 2 चमचे घेतले आहेत आणि दाणे दाळवे हे 2 चमचे. हे सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाहू शकता, गॅस बंद केलेला आहे. खोबऱ्याच्या वेळेसच मस्त अशी कढई आपली गरम झाली होती. तर अशा प्रकारे मस्त परतून घ्यायचं आहे, तेलाचा यूज करायचा नाही. ह्या सारणमुळं दोडक्याला आपल्याला मस्त मसाला बनवता येतो आणि टेस्टेड भाजी लागते. त्यासाठी बिना तेलाचं मी परतून घेतलेलं आहे अगदी 2च मिनिटात. आता हे सारण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे मस्त थंड झालेलं सारणची बारीक फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पण सारण थंड झाल्याचंच आपल्याला दळून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित आपलं बारीक होईल. खोबरे, दाळवे आणि तीळ ह्याची बारीक पेस्ट केलेली आहे. थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, मस्त पेस्ट होते म्हणून. आता आपण 10-12 लसण पाकळ्या, अर्धा इंच आले आणि थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेऊया. खास करून मी खलबत्त्यात करत आहे, मस्त फ्लेवर येतो, मस्त टेस्ट येते आणि आपल्याला ही पेस्ट ओबडधोबड करून घ्यायची आहे. शकता, मस्त अशी ओबडधोबड आपण पेस्ट करून घेतलेली आहे. ही पेस्ट आपल्याला ह्याच्यात घालायची आहे ह्या सारणमध्ये. त्यातच चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि घरी बनवलेला जो काळा मसाला असतो तो आपल्याला घालायचा आहे.
काळा मसाला घालत आहे मी. मस्त अशी झणझणीत आपल्याला भाजी बनवायची आहे. दाण्याचं कुठेही भरपूर असं घालायचं आहे. माझ्याकडं ऑलरेडी बारीक केलेलं होतं, त्यामुळं मी घालत आहे. 3 चमचे मी शिगोशिग घातलेला आहे. सारण आता पूर्ण हाताने आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे मस्त असं. आणि ओलसर करण्याची गरज नाही, कारण आपली पेस्ट खोबऱ्याची आणि डाळव्याची एकदम मस्त झालेली होती, त्यामुळे एकदम पाणी घालायची गरज नाही किंवा तेलही घालायची गरज नाही. तर हे सारण पूर्ण हाताने एकत्र करायचं आहे. जेवढं तुम्ही एक रूप करचाल तेवढा मस्त मसाला तयार होईल आपला दोडक्याचा. आणि आपण जसं वांग्याचं भरीत भरतो अगदी त्या पद्धतीनं ह्या दोडक्यात आपल्याला भरायचं आहे. पाहू शकता दोडका घ्यायचा आहे, अगदी आपल्याला अशा पद्धतीनं भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी वरच्या साईडला भरून घ्यायचं आहे. लगेच तुकडा पडतो कारण कवळा आहे मस्त असा. आता मी भरून घेते, एक एक करून पाचही ह्याच्यात मी भरून घेत आहे. पाहू शकता ज्यांच्या घरात दोडका खात नाही ते नक्की माझी टिप्स आणि माझी रेसिपी पाहिल्यानंतर नक्की खातील आणि मला कमेंटमध्ये सांगतील, ताई खरंच दोडका खूप मस्त होतो. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असा मी भरून घेतला आहे. अशा प्रकारे पूर्ण सारण मी दोडक्यात भरलेलं आहे. उरलेलं सारण आपल्याला ठेवायचं आहे साईडला. कलरसाठी मी थोडीशी वरती शिमला मिरची घालत आहे, मस्त फक्त ती कलरसाठी आहे. पसरट तोंडाची कढई घेतलेली आहे. मस्त कढई कडक होऊ द्यायची आहे आणि नंतरच आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार घालू शकता, मी जेमतेमच घालणार आहे. पाहू शकता मी थोडंसं घातलेलं आहे, 2 माप तेल घातलेलं आहे. तेल अतिशय कडक असं होऊ द्यायचं आहे. तेल कडक झाले की आपल्याला मोहरी घालायची आहे. मस्त अशी मोहरी तडतड होऊ दे. मोहरी तडतड झाली की जिरे घालायचे आहे आणि मस्त असं जिरे तडतड झाले की कांदा फोडणीसाठीचा तो घालून घ्यायचा आहे. मस्त असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. जेवढा व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा तेवढी मस्त आपली भाजी होईल. कांदा मस्त परतून होत आहे तोपर्यंतच आपण 50% कांदा आपला तळलेला आहे तोपर्यंत मी टोमॅटो घातलेला आहे. मस्त असा लो गॅसवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. मस्त अशी टेस्ट येते. त्यातच आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याचे मी 10-12 पानं घालत आहे. मस्त फ्लेवर परतून घ्यायचा आहे.
जेवढा व्यवस्थित तुम्ही परतून घेताल तेवढं मस्त आपलं सारण होतं आणि भाजीही मस्त लागते. तर हे सारण मला परतण्यासाठी कमीत कमी 2 ते 3 मिनटं लागत आहेत. तर पाहू शकता मस्त असा कलर चेंज झालेला आहे, सॉफ्ट असा कांदा टमाटर झालेला आहे, कढीपत्ता पूर्ण तळला गेलेला आहे, सुगंध दरवळत आहे. आता ह्याच कंडिशनमध्ये मी एक एक करून दोडका सोडत आहे. पाहू शकता अशा कंडिशनमध्ये असं सोडायचं आहे. पहा अशा प्रकारे सोडायचं आहे आणि नंतर आपल्याला टाकल्यानंतर कंप्लीट आपल्याला 2 ते 3 मिनिटं अशा कंडिशनमध्ये हवा बंद ठेवायचा आहे, जेणेकरून पूर्ण मसाला आपल्या दोडक्याला लागतो आणि मस्त तेलात वाफलला जातो. हे एकदम मस्त टिप्स आहे, ह्याच्यामुळे मस्त दोडक्याला टेस्ट येते, चव येते. 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. पाहू शकता मस्त असा दोडक्यावर तेलाचा तुम्हाला ही दिसत आहे, अंश दिसत आहे. मस्त असे दोडका आपला तळला गेलेला आहे. तर आता अशाच कंडिशनमध्ये थोडंसं आपण खालीवरी करायचं आहे आणि आता आपल्याला जे आपल्याकडे हे सारण आहे प्लेटमधलं त्यात कोमट पाणी घालायचं आहे. शक्यतो कोमटच पाणी घालायचं आहे, जेणेकरून मस्त भाजी आपली वितळणार नाही आणि मस्त अशी भाजी गडद होईल. तर आपण मस्त असं सारण बनवलेलंच आहे. तर पाहू शकता मी हाताने थोडंसं एकत्र केलेलं आहे. अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. मी 1 ग्लास पाणी टाकत आहे. अशा कंडिशनमध्ये पूर्ण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त असा दोडका हलवून घ्यायचा आहे. जास्तीची बनवायची असेल तर ह्याच ठिकाणी तुम्ही आणखीन कोमट पाणी टाकू शकता. मी 2 ते 3 व्यक्तीसाठी ही भाजी करत आहे. तर मस्त असं मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि अशा कंडिशनमध्ये लोमध्ये मी कंप्लीट 10 ते 12 मिनटं भाजी शिजवणार आहे, हवा बंद झाकण घालून, जेणेकरून मस्त भाजी शिजली जाईल आणि रस्सीही येईल. मिनिटात आपल्याला एकदा अशा प्रकारे चेक करायचं आहे. मस्त सारण आपलं शिजत आहे. पाहू शकता मस्त भाजी उकळत आहे आणि मस्त गडद असा रस्सा झालेला आहे. पाहू शकता आणखीन आपल्याला शिजू द्यायचं आहे. आता मस्त 10 ते 12 मिनटं झाले आहेत. मस्त अशी भाजी शिजली आहे. मस्त मसालेदार सुगंध दरवळत आहे, भन्नाट चव येत आहे. पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे, रस्सा झालेला आहे आणि दोडका तर एकच नंबर शिजला आहे. पाहू शकता मस्त असा शिजला आहे, कलर चेंज झालेला आहे आणि मस्त शिजला आहे. आता गॅस बंद करते मी.
प्लेट घेतलेले आहे मस्त असं. आता मी तुम्हाला मस्त रस्सा कसा झालेला आहे आणि दोडका कसा शिजला हे तुम्हाला दाखवते. पाहू शकता मस्त अशी रस्सा, अतिशय सुंदर अशी भाजी झालेली आहे. एकच नंबर मसालेदार दोडका झालेला आहे आपला. पाहू शकता किती सुंदर भाजीला कलर आलेला आहे आणि किती मस्त झालेले आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. एकंदर तुम्ही पाहता चाल किती सुंदर आपली भाजी झालेली आहे आणि किती मस्त गडददारसा रस्सा झालेला आहे. न आवडणारे ही दोडक्याची भाजी मस्त अशी आवडीनं खातील. ही रेसिपी मैत्रिणींनो तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत न आवडणाऱ्या भाज्या आवडतील अशी ही रेसिपी मी घेऊन येते आणि पुन्हा भेटूया. Bye, take care.